सन्मान साडी, श्रीफळ, सन्मान चिन्ह वैभवताई खेडेकर मॅडम यांचा वैभवताई खेडेकर मॅडम यांचा सन्मान साडी. या ठिकाणी आपल्या संस्थेचे विश्वस्त सन्माननीय विलासभाई बुटाला साहेब हे माजी नगराध्यक्ष सन्माननीय वैभवजी खेडेकर साहेब यांचा या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे सन्मान करत आहेत. यानंतर मी अलकाताई बुटाला मॅडम यांना विनंती करतो की आपण आपल्या नवनिर्वाचित नगरसेविका सन्माननीय वैभवी खेडेकर मॅडम यांचा या ठिकाणी साडी, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह तसेच श्रीफळ देऊन या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे सन्मान करावा. आपल्या नगर परिषदच्या नवनिर्वाचित नगरसेविका सन्माननीय वैभवी खेडेकर मॅडम यांचा या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे सन्मान होत आहे. आपल्या परिवारातील आपला सन्मान आपल्या नवनिर्वाचित नगरसेविका सन्माननीय वैभवी खेडेकर मॅडम यांच्या ठिकाणी सन्मान सहजीवन परिवारातर्फे होत आहे.
आजच्या या सहजीवन परिवार या कार्यक्रमात प्रथमतः आम्हाला खेडेकर मॅडम यांचा सत्कार करायचं सुचलं, कारण कालच निकाल लागला आणि जशा खेडवासियांच्या आपल्याकडून मॅडम अपेक्षा आहेत तशाच या सहजीवन परिवाराच्याही खूप अपेक्षा आपल्याकडून आहेत आणि निश्चितपणे तुम्ही आपल्याकडे दूरदृष्टी आहे आणि आपला हा सर्व परिवार आपल्या पाठीमागं सदैव आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत सदैव उभा राहील. केव्हाही जरी तुम्ही आमच्या सोबत आहात, जरी केव्हाही तुम्हाला काही कोणत्याही वेळ प्रसंगी कुठच्याही प्रकारची मदत लागली तरी मी इथे एक ग्वाही देऊ इच्छितो की कुठच्याही क्षणी आपल्यासोबत हा परिवार निश्चितपणे एकमताने मागे उभा राहील आणि आपलं कार्य चांगलं सिद्ध पूर्तीच जावं अशी मी परमेश्वराला इथे प्रार्थना करतो. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, वै-, वैभवजी इथे आले त्यांच्यासोबत, त्यांनी आम्हाला ही पहिली संधी, खेडमधील पहिला सत्कार आणि पहिली संधी दिली, त्याबद्दल परत एकदा सहजीवन परिवारातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.